नमस्कार मंडळी, तर आलोय मी इकडचं ऊसाच्या रानामध्ये मित्रांनो. तर बघा, ह्या साईडनं अजून बी रानामध्ये पाणी भरलं आहे मित्रांनो. लई अवघड गणित झाले. काल 2 दिवसापूर्वी इतकं जबरदस्त पाऊस झाले ना मित्रांनो. तर आपलं ऊस बघा, इकडं दाखवतोय मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, ऊस आपलं. आता एक महिना झाला आहे मित्रांनो याला. आपण पुण्याला गेलतो ना, त्या टायमाला लागवड केली बघा. तर आज आलो आहे रानामध्ये बघा. तर हे बघा मित्रांनो, असं झालं आहे. लागवड एकदम जोरदार झाली आहे बघा मित्रांनो. आणि पाऊस चालूच आहे मित्रांनो, त्याच्यामुळं बघा हे एकदम दाट निघालं आहे बघा. पण गवत गवत आणि सोयाबीन होती मित्रांनो ह्या रानामध्ये आपली, तर सोयाबीन निघू लागली बघा. तर त्याच्यासाठी आपण तणनाशक बियाला मारलं आहे बघा ऊसातलं. काल काहीतरी मारलं आहे बघा. आपण इकडचं 6 एकर रान बटाईन दिलं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये बघा, हे बी आपलंच रान आहे. या साईडनं मोसंबीचं बाग आहे मित्रांनो. <clears throat> आपले कैलास शिंदे, त्यांनाच आपण बटाईन दिले बघा. तर चांगलं ऊस निघू लागलं मित्रांनो. फक्त थोडं गवत झालं आहे बघा. तर तणनाशक फवारणी केली आहे आपण त्याला. दोघं जण आलो आहे आम्ही. त्या साईडनं येडा करणं चालू आहे. तर बेन आपण इथूनच घेतलं आहे मित्रांनो, ह्या रानामधून. हे आपले बटाईदाराचं रान आहे बघा, इथूनच घेतलं आहे आपण. तर इकडं 6 एकर ऊस झालं आहे बघा आपलं. आता तिकडे लावायचं, पण आता तिकडं रान चिबल आहे ना आपलं. तर चला, ब्लॉग कंटिन्यू करा. बाप, जबरदस्त ऊन आहे मित्रांनो आज, भयान ऊन आहे आज. इतकी गरमाट आहे मित्रांनो हिवाळ्यामध्ये, तर पुढं चालून कसं होईल बघा. तर लईच तापमान जास्त दिसू लागले जराच. तर आमचं गवत बी काढणं चालू आहे, त्या साईडनं काढणं झालं आहे वाटतं. बसले तिकडं.
भरपूर तापमान आहे मित्रांनो. इतकंच काढलं का गवत? हां, ढोरासाठी थोडं वैरण घेतलं मित्रांनो. जरा गवत बी झालं ते बघा. तर निघणार आहे मी गावाकडं आता. तिकडं आपले बटाईदार बी आलते मोसंबीकडं, तर तिकडं बसलो होतो मी. याच्यामध्ये गवत काढले बघा. तर चला मित्रांनो. तर काल परवा दिवशी पाऊस पडला होता बघा. तर अजून बी पाऊस पाणी थांबले बघा रानामध्ये. ऊस लावले त्या रानामध्ये. त्या साईडनं आपलं रान भरपूर गवत झालं याच्यामध्ये. तणनाशक फवारणी केली बघा त्याच्यामध्ये. तर आपली बाईक मित्रांनो इकडं या साईडनं, ते भावाचं ऊस आहे आपलं. तर ही बाईक आपली. तर आलेत पाठीमागं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला निघालोय मित्रांनो गावाकडं. तर रस्ता बी जरा खराब आहे, तर रोडने जावं लागतंय मित्रांनो. चला निघतोय आता गावाकडं. तर ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो. तर मित्रांनो इतकं ऊन आहे मित्रांनो, भरपूर ऊन आहे बघा, काय सांगायचं. तर आमच्या पाठीमागं येऊ लागले, तर ह्या रोडने जरा डबल सीट जमत नाही बघा. तर या साईडनं मित्रांनो हे बी ऊस आता लावलं होतं बघा. तर त्याच्यामध्ये पाळी टाकून झाले बघा त्यांचं. तर आपलं कसं थोडी वरती नाही आलं ना, सरी जरा मोठी आहे आपली, त्याच्यामुळं जरा ढेकळं पडल्यावर लगेच हे होऊन जाते बघा. तर तणनाशक आपण मारले त्याला. तर चला निघतोय गावाकडं. पाठीमागून आले बघा ते गवत घेऊन बैलासाठी थोडं वैरण. तर चला आता मधूनच जातोय, तर ब्लॉग कंटिन्यू करा. बघा पाय भरले बघा इथं ह्या चिखलामध्ये मित्रांनो. तर काय अवघडच गणित झालं. तर घरी आलोय मित्रांनो. तर आमचं आता लिंबू पाणी चालू आहे मित्रांनो. बघा मित्रांनो लिंबू पाणी, जरा ऊन जरा भरपूरच जास्त आहे मित्रांनो आज. तर ह्या लिंबू पाणी केलं आहे आम्ही सरबत. उन्हामध्ये जरा लिंबू पाणी घ्यायलाच पाहिजे मित्रांनो, चहा नाही घ्यायला पाहिजे. तर एकदम जबरदस्त लागलं आहे मित्रांनो लिंबू पाणी. फ्रेश एकदम फ्रीजमधलं पाणी होतं मित्रांनो, थंडगार एकदम. आहाहाहा. तर मित्रांनो <clears throat> आपण मिनी ब्लॉगच करू आज. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ऊस कसं वाटलं मित्रांनो आपलं, तर त्या साईडचं तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर धन्यवाद.